आम्ही तर सांगितलं ना गुंडगिरी नेस्तनाबूत करा म्हणून.
गुंडगिरी संपवण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे असं म्हणा ना.
आम्ही तर सांगितलं ना गुंडगिरी ही गुंडगिरी नेस्तनाबूत करा नेस्तनाबूत करा कोण म्हणतं?
तर मग पवनचक्क्यांना नेस्तनाबूत तर मग पवनचक्क्यांना जे गुंडगिरी करतात तेच म्हणते.
जे गुंडगिरी गुंडगिरी नेस्तनाबूत नेस्तनाबूत करा कोण म्हणतं?
आणि मग पवनचक्क्यांना नाही हे आणि मग पवनचक्क्यांना नाही
जे गुंडगिरी करतात हे तीन तिन्ही तथाकथित नेत्याची गुंडगिरी किती आहे ते तुम्ही जरा तपासा. तिन्ही तथाकथित नेत्याची गुंडगिरी किती आहे ते तुम्ही जरा तपासा.
त्यांच्याबद्दल बोलताय, त्यांच्याबद्दल बोलताय, त्यांच्या बद्दल बोलत असताना तुम्ही तुमच्या संदर्भात बोलत असताना तुम्ही बोलताय तुमच्या काय अंधार आहे, किती गुंड आहेत, म्हणजे सगळे त्यांच्यात काय अंधार आहे, किती गुंड आहेत,
त्यांच्या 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 राजकारण गुंडच आहे
मी सगळे राजकारण नाही म्हणले.
म्हणजे सगळे राजकारणी गुंडच आहेत जिल्ह्यात.
हे तीन तीन हे जे तिघ जण आहेत राजकारण नाही म्हणले.
मी सगळे
हे तीन तीन हे जे तिघ जण आहेत.
हे तिघा जणांचं बोलले, मालेगावचं बोलले तुम्ही, आष्टीचं बोलले, तुम्हीच बोलले, बोलले मालेगावचं बोलले तुम्ही, आष्टीचं बोलले, तुम्हीच
हो
मग राहतात
बोलले,
हो
हे तीन झाले ते
दोन
हो बरोबर आहे.
मग राहतात सगळे हे बाहेर झाले ते गुंडच आहेत
म्हणजे सगळे पुढारी
हो बरोबर आहे.
म्हणजे सगळे पुढारी गुंडच यांच्यामुळे बाहेर अशी प्रतिमा चालली आहे का की
किंवा गुंडांना हे करतात किंवा यांच्यामुळे बाहेर अशी गुंडांना हे करतात.
माझं तर माझं तर म्हणणं असं आहे की ज्या तथाकथित
यांच्यामुळे बाहेर अशी प्रतिमा चालली आहे का की
माझं तर माझं तर म्हणणं असं आहे की ज्या तथाकथित नेत्यांनी बीड जिल्ह्याच्या गुंडगिरीबद्दल त्यामुळे प्रतिमा अशी वाईट झालेली आहे बीड जिल्ह्याची.
नेत्यांनी बीड जिल्ह्याच्या गुंडगिरीबद्दल खोटं लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला, खोटं लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला,
पण तुम्ही ते सुद्धा ते सुद्धा त्याच पार्श्वभूमीचे असे म्हणायला, पण तुम्ही ते सुद्धा ते
त्यामुळे प्रतिमा अशी वाईट झालेली आहे बीड जिल्ह्याची.
सांगतो ना मी,
सुद्धा असे म्हणायला,
मग सगळीच तसे
सगळे तसे नाहीत असं म्हणलो ना मी.
सांगतो
मग सगळेच तसे आहेत माझा प्रश्न
सगळेच कुठं तसे आहेत, सगळे तसे नाहीत असं म्हणलं ना मी.
पोटभरे साहेब, एकेकाळी आज जे मंत्रिपदासाठी पोटभरे साहेब, प्रतिमा एकेकाळी आज जे मंत्रिपदासाठी भाजपच्या प्रतिमा मध्ये प्रकाश सोळंके असतील, म्हणजे तुमच्या भाजपचे तथाकथित नेते प्रकाश सोळंके असतील असं म्हणणाऱ्यांचा तुम्ही उल्लेख केला, घरात सगळ्यांच्या असं म्हणणाऱ्यांचा त्या त्या भूमिका या पुढे सगळ्यांच्या तुम्ही त्या त्यावेळी समर्थन त्या त्या भूमिका तुमचं
सगळेच कुठं तसे आहेत. नाही, मी समर्थन मी मराठा समा हा नाही मी समर्थन मी मराठा समा ओके हा
काहीतरी एखाद्या भूमिकेचं समर्थन करतो नाही, ते पुन्हा चौथीकडे काहीतरी एखाद्या भूमिकेचं समर्थन करतो, ते पुन्हा चौथीकडे तुमचं मित्र टाळणी व्हायला लागली का?
ओके नाही आमचं मीठ नाही नाही आमचं मीठ आमचं मीठ आणि आहे का नाही त्याच्यापेक्षा आमचं मीठ आणि आहे का नाही जे म्हणाले की आम्ही घरात घुसून मारू, जे म्हणाले की आम्ही ते काही मराठा आरक्षणाचे ठेकेदार नाहीत, ते काही मराठा आरक्षणाचे ठेकेदार नाहीत.
त्याच्यापेक्षा घरात घुसून मारू, मराठा आरक्षण गोरगरीब मराठ्यांना मिळालं पाहिजे ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे.
मराठा आरक्षण गोरगरीब मराठ्यांना मिळालं पाहिजे ही माझी पहिल्यापासून सामान्य मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे, सामान्य मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळालं पाहिजे मिळालं पाहिजे आणि त्यांची आरक्षणातून प्रगती झाली पाहिजे या मताचा मी आहे.
तुमची भूमिका आहे. सामान्य मराठ्यांच्या मुलींना आरक्षण सामान्य मराठ्यांच्या मुलींना आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यांची आरक्षणातून प्रगती झाली पाहिजे या मताचा मी आहे.
केवळ कोणी म्हणतोय कोणी ठेकेदार झालाय त्याच्यासाठी मी त्यांच्या बाजूने उभा राहिलो नव्हतो, त्या आंदोलनामध्ये मी पहिल्यापासून होतो, आताही त्या आंदोलनाच्या पाठीशी मी आहे, मराठा आरक्षणाच्या पाठीशी आताही त्या आंदोलनाच्या पाठीशी
केवळ कोणी म्हणतोय, कोणी ठेकेदार झालाय त्याच्यासाठी मी त्यांच्या बाजूने उभा राहिलो नव्हतो, त्या आंदोलनामध्ये मी पहिल्यापासून होतो,
विष्णू चाटे म्हणाला की दोन कोटीच्या खंडणीसाठी माझ्या फोनवरून वाल्मिकांना विष्णू चाटे म्हणाला की दोन कोटीच्या खंडणीसाठी माझ्या फोनवरून वाल्मिकांना बोलले होते.
मी आहे, मराठा आरक्षणाच्या पाठीशी आहे. बोलले असतील तर म्हणून तर जेलमध्ये टाकला ना, बोलले असतील तर म्हणून तर जेलमध्ये टाकला ना.
परळी हिच्यापेक्षा खतरनाक आहे का आष्टीपेक्षा का?
अहो परळी मला सांगा की वाल्मिक अण्णाला
परळी हिच्यापेक्षा खतरनाक आहे का आष्टीपेक्षा का?
परळी मला सांगा की
जेलमध्ये कशामुळे टाकलंय?
नाही, पण वाल्मिक अण्णा हे धनंजय मुंडेचे निकटवर्तीय आहेत.
वाल्मिक अण्णाला जेलमध्ये कशामुळे टाकलंय?
कोणत्याही पण वाल्मिक अण्णा हे धनंजय नवीन पी I गेला तर त्याला एस पीच्या अगोदर वाल्मिक अण्णाला जर नवीन पी I गेला तर त्याला एस पीच्या अगोदर वाल्मिक अण्णाला कर्मचारी म्हणजे फिर्यादी गेला कर्मचारी कर्मचारी म्हणजे फिर्यादी गेला.
नाही, मला तर आलं ते मला सांगा, मी करून देतो, आताही करून देतो. जी.
तीन आमदाराच्या त्याच्यावर जे आक्षेप मांडली त्याच्यावर
जी. एक एक हे हे तिकडे चालू आहे त्यांचं बोलणं चालू आहे. हे हे तिकडे चालू आहे त्यांचं बोलणं चालू आहे.
या प्रकरणामध्ये खासदार देखील भेटल्याचे या प्रकरणामध्ये आपले म्हणणे योग्य आहे त्याबद्दल आपण- हे खासदार बोलणे
कुणाचं? खासदारी तसेच आहे. कुणाचं?
हे खासदार आपण
खासदारी तसेच आहे. मी बोलत असताना ह्या तीन तीन लोकांना जो मी बोलत असताना ह्या तीन तीन लोकांना या तिघांना जो मीडिया तीन लोकांना जो उचलतो ना या तिघांना प्रयत्न करतात म्हणून ह्या तीनवर मीडिया नेहमी जाण्याचा प्रयत्न करतात म्हणून ह्या तीनवर बोललो. खासदारांचा पंचवीस वर्षापूर्वी बघितलं तर खासदार खासदारांचा पंचवीस वर्षापूर्वी बघितलं तर खासदार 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 फिरायला मोटरसायकल नव्हती. आज खासदार हजारो काय उगाच आले का? तुमच्याकडे काय आले नाही? तीस वर्षापासून पत्रकारी करतात. तुमच्याकडे काय आले नाही? तीस वर्ष दहा लाख रुपये नाही तर यांच्याकडे दहा लाख रुपये नाही तर यांच्याकडे मला मा- मला माहिती नाही ते खंडणी वाचतात का. मला माहि- मला माहिती नाही ते खंडणी वाचतात का. मी निवडणूक झाल्यावर नाही, ऐका, मी मी निवडणूक तीन महिने ऐका लंडनला जातो. आणखी सांगतो मी मुवमेंटचं आणि म्हणून मी लंडनला दर तीन महिन्याला पाच वर्षांना नाही जात, आणखी सांगतो मी तीन महिन्यांना जातो.
सर, माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही आपण.
पाच वर्षांना नाही जात, तीन वर्षां तीन महिन्यांना जातो.
सध्याची परिस्थिती
हा, ऐकायला ऐकायला हा हा ऐकायला ऐकायला हा.